कशाला बोलत असतो रे सरकार विरोधात काही काही? तुला काय करायचंय? तू कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता आहे का? किंवा तुला कोणाचं काय कोणाचं काय घेणं देणं आहे? म्हणजे या शेतकऱ्यांबद्दल कोणी बेताल वक्तव्य करत असेल, शेतकऱ्यांचा रोज अपमान करत असेल, मी एक शेतकरी म्हणून वावरत असताना माझ्या मनाला ठेस नाही का पोहोचणार? अरे सगळं खरंय, पण ही किती मोठाली माणसं आहे, तुला कधी काही केलं तर काय करशील? अरे होऊ द्या ना, काय व्हायचंय, होऊन होऊन काय करतील? सगळ्यात जास्त अति लेवलवर गेलं तर काय मारून टाकतील ना. मग शेतकरी हा वाघ असतो म्हणतात, शेतकरी हा राजा असतो म्हणता तुम्ही, मग मी राजासारखंच जगायला पाहिजे ना, शेळी बनून थोडीच जगणार आहे. जिथं चूक आहे तिथं चूकच म्हणणार, जिथं बरोबर आहे तिथं बरोबरच म्हणणार. मला कोणाचं काहीच घेणं देणं नाहीये, मला कोणत्याच पक्षाचं काही घेणं देणं नाही, मला फक्त माझ्या शेतकरी राजाचं हित कळतं. आणि त्याला कोणी भिकारी म्हणत असेल, त्याला कोणी रोज काही काही म्हणत असेल, आता तर काय शेतकऱ्यांनी चुनाच लावलाय सरकारला. अशी जर रोजच वक्तव्य होत असतील आणि शेतकऱ्यांच्या भावना रोजच दुखवत असेल तर मी बोलणार, मी शंभर टक्के बोलणार. व्हिडिओ घेतोय का? नमस्कार, RAVIRAJ SABALE-PATIL. दादांनो, आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब म्हटले की तुम्ही एक रुपयाची पीक विमा योजना सरकारकडून घेतली आणि तुम्ही सरकारला चुना लावला. शेतकऱ्यांनो, मला कमेंटमध्ये खाली सांगा, तुम्हाला एक रुपया पीक योजनामध्ये किती किती जणांना फायदा झाला आणि किती जणांची करोडो रुपयांनी घरं भरल्या गेली. मी हे बोलत असताना आज नाव घेतलं, मला अजितदादा पवार साहेब खूप आदरणीय आहेत. सात वेळा विधानसभेवर निवडून गेलेला जनतेतला माणूस, पाच वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री, हा शेतकरी, इथला सगळा समाज, इथली सगळी लोक त्यांच्याकडे आशेने मायबाप या स्वरूपामध्ये बघतात, त्यांच्याकडून प्रत्येकाला अपेक्षा असतात आणि तीच माणसं लेकराला बोलतात तसं झापड दिल्यासारखं बोलायला लागली तर काय करणार ना? अहो, मन उद्विग्न होतं अशी काहीतरी बेका बेताल वक्तव्य झाली तर. सरकारने तुम्हाला एक रुपयामध्ये पीक योज-, विमा योजना दिली आणि त्याच्या थ्रू तुम्ही शेत सरकारला चुना लावला. अहो, मराठवाड्यामध्ये मागच्या तीन महिन्यामध्ये दोनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. दादा ज्या पा-, जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्या एकट्या एकट्या जिल्ह्यामध्ये एकाहत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. हे सरकारचं रेकॉर्ड आहे. बत्तीस टक्क्यांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्यात. बत्तीसचा आकडा शंभर वर जाईल एक दिवस, आणि ही वस्तुस्थिती आहे. कारण की आपण दिलेले लोकप्रतिनिधी निवडून आपल्याच उरावर बसायला लागले. आपण खूप आनंदामध्ये या सरकारने जेव्हा आपल्याला कर्जमाफीचं आश्वासन दिलं, शेतकऱ्यांसाठी भल्या मोठ्या योजनांची यादी दिली आश्वासनांमध्ये, त्यावेळेस त्यांच्यामध्ये त्यांच्या झोळीमध्ये भरभरून दान टाकलं मतांचं, स्पष्ट बहुम-, बहुमत दिलं आणि या सरकारनेच शेतकऱ्यांना चुना लावला, कोणतीही योजना न देता, कर्जमाफी न देता, खोटी आश्वासनं दिली, मतं घेतली आणि आपल्याच डोक्यावरती मिऱ्या वाटायला रगडायला लागले आणि वरतून म्हणायला लागले शेतकरी सरकारला चुना लावायला लागला. किती मोठी शोकांतिका आहे ना.
माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, तुम्ही खरंच माझ्यासाठी खूप आदरणीय आहेत. तुमच्याकडे आम्ही खूप आशेने बघतो. एक शेतकरी म्हणून तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत मला. इथल्या शेतकऱ्यांचं भलं व्हावं, इथला शेतकरी समृद्ध व्हावा, त्यांच्या घरी पण आनंद नांदावा म्हणून मी कायम झटत आलोय. पण ज्यावेळेस तुमच्याकडे आशेने बघत असताना तुम्ही जर शेतकऱ्यांना कायमस्वरूपी असं दळभद्री बोलत असाल तर दादा ही खरंच खूप मोठी शोकांतिका आहे हो. अहो तुम्ही एका संविधानिक पदावरती खूप आदरणीय आदरणीय आहात, खूप मोठ्या पदावरती बसलेला आहात. तुम्हाला हे शोभत नाही दादा. भले तुम्ही शेतकऱ्यांसाठी काहीच करू नका, पण त्या शेतकऱ्यांचा रोज अपमान करू नका हो. तुम्ही कृषी मंत्री साहेबांना चार वेळा समज देता की बाबा हे असं असं बोलू नको शेतकऱ्यांना, आणि तुम्हीच जर शेतकऱ्यांना बोलायला लागले तर आम्ही कोणाकडे बघायचं, कोणाकडे जायचं, कोणाला दाद मागायची हो. अहो शेतकरी तुमच्या एक रुपयाच्या पीक विमा योजनांमधून खरंच करोडपती झालाय का? एकदा ग्राउंड लेवलवर येऊन बघा ना दादा. हे ड्रीप केलंय मी या शेतामध्ये, मागचे दीड वर्ष झालं, याचं अनुदान अजून आलं नाही हो. ही योजना घेण्याचं बी कारण काय, ते ड्रीपची ड्रीपची जी एजन्सी असते तेच ही सगळी पूर्तता करतात कागदपत्रांची बरोबर, म्हणून ती घ्यायची आहे. नाही तर मी सरकारी योजनांकडे जात पण नाही, कारण की मला माहिती तिथं किती हेळसांड होते, किती हॅरॅसमेंट होते शेतकऱ्यांची. दादा हे बोलायचं कारण एकच आहे, ते म्हणजे शेतकऱ्याला कोणी वाली नाहीये हो. शेतकरी बोलू शकत नाही, तुमच्या पुढे जाऊ शकत नाही. मी आता तुमच्या बरोबर बोलतोय, तुमच्या सोबत बोलत असताना, तुमच्यावरती बोलत असताना मला अजून धमक्या येतील. मला आजूबाजूचे सगळे लोक म्हणतात तू नको या सरकारच्या नादी लागू, सरकारला कशाला बोलत असतो, बहुत डेंजर लोक आहेत हे. दादा तुम्ही मला काय करायचंय ते करा, या शेतकऱ्यांसाठी हसत हसत सुळावर जायला मी तयार आहे. पण माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे दादा, तुम्ही शेतकऱ्यांसोबत खरंच प्रेमाने वागा. शेतकरी आज हताश आहे हो दादा. मागच्या तीन महिन्यामध्ये बत्तीस टक्क्यांनी जर शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत असतील तर हा शेतकरी कोणत्या दिशेने चाललाय हा विचार करण्याचा भाग आहे ना. आज महाराष्ट्रामध्ये पाणी टंचाईचं संकट आहे, सगळ्यात जास्त मोठं संकट हे मराठवाड्यासमोर उभं राहिलंय दादा. विहिरींनी तळ गाठलाय हो. पिण्याच्या पाण्याचा एक हंडा काढण्यासाठी आमच्या बायका विहिरीमध्ये उतरायला लागल्या, काही जण मेले पण. या अशा कठीण परिस्थितीमध्ये आम्ही तग धरून आहे दादा. आम्ही तुमच्याकडे आशेने बघतोय. तुम्ही सरकारमध्ये असताना, एका मोठ्या पदावरती असताना तुम्ही आम्हाला आधार देताल, तुम्ही आमच्या पाठीवर हात ठेवताल, डोक्यावरून अंजाराल गोंजाराल आणि म्हणताल शेतकऱ्यांना तुम्ही काळजी करू नका, हे सरकार खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं आहे. असं बोललं तर किती आधार वाटेल दादा हो. पण नाही, तुम्ही डायरेक्टली म्हणायला लागलात शेतकऱ्यांनी आम्हाला चुना लावला, तर शेतकऱ्यांनी बघायचं कुणाकडे? दादा हे शोभत नाही तुमच्या तोंडातून. मी तुम्हाला बोलतोय म्हणून मला तुम्ही फासावर चढवा, सुळावरती लटकवा, पण या शेतकऱ्यांची आज जर अवस्था बघितली तर खूप वाईट आहे. या रखरखत्या चव्वेचाळीस डिग्री अंश सेल्सिअस तापमानामध्ये शेतकरी अजून पण तग धरून आहे. कधीपर्यंत राहणार आहे माहित नाही दादा.
मराठवाड्याची परिस्थिती बघा तुम्ही, विदर्भाची परिस्थिती बघा तुम्ही, पाणी टंचाई, शेतकऱ्यांची अवस्था, सगळ्याच गोष्टी जर अशा एकत्रित संकटांमधून आल्या, हा निसर्ग कोपत राहिला आणि वरतून तुम्ही पण कोपलात, तर शेतकरी कोणाकडे बघणार आहे? दादा, आधार बी देऊ नका आम्हाला, योजनाही देऊ नका आम्हाला, काहीच करू नका, पण आमच्या जखमेवरती मीठ चोळू नका. ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे दादा. तुम्ही मला खूप आदरणीय आहात, तुमचा अनुभव, तुमचा दांडगा अनुभव आहे राजकारणामध्ये, मला त्या राजकारणाचं काही करायचंही नाही आहे. पण मी एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो, ज्यावेळेस तुमचं वक्तव्य ऐकलं मी की शेतकऱ्यांनी ज्यांना योजना दिली त्यांनी तुम्हाला चुना लावला, त्यावेळेस वाईट वाटलं हो दादा. अहो, शेतकरी कधीच कोणाला चुना लावत नाही हो. आम्ही पिकवायचं बंद केलं तर दगडमाती खातात का लोक हो? आम्ही त्या माणुसकीच्या भावनेमधून आम्हाला पीक विमा, आम्हाला भाव भेटत नाही, आम्हाला काहीच भेटत नाही, आमच्या शेतकऱ्यांचा कुठेच फायदा होत नाही, तरी आम्ही पिकवायचं बंद करत नाहीयेत. एवढी माणुसकी आहे त्या शेतकऱ्याकडे आणि तो शेतकरी तुम्हाला चुना लावेल का हो? तुम्ही बेशक तुम्ही चुना लावणारे शंभर टक्के शोधा, पण शेतकऱ्यांना नावं ठेवू नका, कारण की हा शेतकरी बळत जगतोय. जर तीन महिन्यात दोनशे एकोणसत्तर शेतकरी आत्महत्या करत असतील, ते दोनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांची कुटुंब उघड्यावर येत असतील, तर भविष्यामध्ये शेतकऱ्यांची काय परिस्थिती असेल याचा एकदा विचार करा आणि त्या शेतकऱ्यांप्रती सहानुभूती दाखवा. त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करा दादा, शेतकऱ्यांना थोडेफार काहीतरी द्या आणि पाठीवर हात देऊन निदान म्हणा तरी, शेतकऱ्यांनो आम्ही तुमच्या पाठीशी खंबीर उभा आहोत, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही आत्महत्या हा पर्याय निवडू नका, आम्ही जगू त्या आशेवर दादा, पण असं काही बोलू नका. ही तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.